मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी आहे. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल सरकारनं स्वीकारलेला आहे. शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल हा स्वीकारण्यात येतोय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला अहवाल मांडण्यात आलेला आहे. स्वीकारण्यासंदर्भातला निर्णय झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होत असलेल्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत आहेत. त्यापैकीच एक हा महत्त्वाचा निर्णय असल्याचं म्हटलं जात आहे. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल सरकारनं आता स्वीकारलेला आहे. दुसरा आणि तिसरा अहवाल मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असा हा अहवाल स्वीकारण्यात आलेला आहे.
आज आम्ही मराठा समाजामध्ये आरक्षणासाठी काम करणाऱ्या अनेक संघटनांचे नेते, ज्यात मनोजदादा जरांगे पाटलांना सुद्धा संपर्क केला. ते आजारी असल्यामुळे फोनवर नाही आले, परंतु त्यांच्या वतीने एक सरपंच महोदय येत होते आणि त्यांनी असं म्हटलं की बा आत्ताच्या त्यांच्या तब्येतीच्या स्थितीमध्ये त्यांना येता येणार नाही, पण आम्ही एक नोट पाठवतो. ती नोटसुद्धा बैठकीमध्ये आम्ही वाचून दाखवली. म्हणजे त्या अर्थाने त्यांचंसुद्धा म्हणणं बैठकीत आलं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.